हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा भासे जना भुवरी, दीक्षा देऊनी जो जगतिया बद्धास हो उद्धरी. वाणीने वदता भागवती कथा व्यासा प्रती भासला, तो हा गुरु श्री जनार्दन असा पाटांगणी शोभला. सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. मैत्रेय उवाच. त एव मुत्सन्न भयावरुक्रमे कृतावनमाना प्रविष्टविष्टबम सहस्रशीर्षापि गतो गरुत्मता मधोर्वनं भृत्यदीक्षया गताः. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला, सूत शौनकादिकाला सांगतात आणि मैत्रेय विदुर यांचा संवाद चाललेला आहे. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, याप्रमाणे ध्रुवानी 6 महिने तपश्चर्या केली. एका पायाच्या अंगठ्यावर तो उभा होता आणि प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, ज्याला सुरुवातीला फलाहार, नंतर पर्णाहार, नंतर वायुभक्षण आणि नंतर संपूर्ण वायू त्याने आपल्या स्वतःमध्ये आकर्षित केला. प्राणायाम करून संपूर्ण जगातला वायू, विश्वातला, ब्रह्मांडातला वायू सगळ्याचं रोधन केलं. हे केल्याबरोबर सगळ्या देवांचे पोट फुगले. सगळे देव ब्रह्मदेवाला शरण गेले. तेव्हा विष्णूंनी सांगितलं, तुम्ही काळजी करू नका. अवतानपादे मयि संगतात्मा, उत्तानपादाचा पुत्र ध्रुव हा माझ्याशी तन्मय झालेला आहे, तेव्हा मी त्याला दर्शन देण्यासाठी लवकरच जाणार आहे, काळजी करू नका. 6 महिने तपश्चर्या केली. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. या द्वादशाक्षरी मंत्रानं ही त्यांनी जी मंत्रसिद्धी केली त्यातून त्याला अलौकिक शक्ती प्राप्त झाली आणि त्यामुळं संपूर्ण ब्रह्मांड त्याच्याकडे आकर्षित झालं. मैत्रेय म्हणतात, विदुरा, याप्रमाणे हे झाल्याबरोबर सहस्रशीर्षापित तो गरुत्मता, सहस्र शीर्ष भगवान हे शेषशाही असलेले, त्यांनी ताबडतोब विचार केला की आता आपण दर्शन दिलं पाहिजे. म्हणून जशी वीज चमकावी त्याप्रमाणे स्वतःचं भगवंताचं वस्त्र त्या ठिकाणी चमकत होतं आणि भगवंत त्याच्यासमोर गरुडावर आरूढ होऊन उभे राहिले.
हा गरुड कोणता? छंदोमयेन गरुडेन. गरुडाच्या पंखामध्ये सामवेद आहेत. एक रथीतर आणि दुसरं बृहद्रथ, असे दोन साम त्याच्या पंखात आहेत. भगवान हे सामवेदाचं गायन ऐकत ऐकत येत असतात. सामवेद त्यांना फार आवडतो. याप्रमाणे गरुडारूढ होऊन भगवान.